वाटलं असेल की कारण की नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठल्या एरियामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसं मी उडी मारतो कधी मी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटतं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इतर जाणार असं मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादाना म्हणणं होतं की आपण आमदार केला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या गेली म्हणू कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्या पण साहेबांचे किती उपकारेल आणि साहेबांचं वयाचं त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाची वर्षे काय की काय नाही तो विचारत मला अतिशय वेदना देऊन वेदना गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे ह्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सगळे <स्थ> सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बाजारून चक्कर मारतो तुम्ही आबांना आठवत असाल पंढरा दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं आपल्याला दिली जमीन आपल्या नावावर केली म्हणून काय त्यांना घराबाहेर करायचं नसतं जे काय ज्यांना कुणाला पदे मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या सा दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले की आहे अकरा नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध विकत घेतो काही काही खरंच मनापासून आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असतो तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाली समजायचं पण पुढे चालत राहिलं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला दगून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही ना। जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वेळी <laughs> परिक किरूमेंट बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही किरकेला काही चाटायचं की आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागं जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही उद्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं के तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माहिती काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात चालेल असेल कुणाला नको मला एक माणूस दाखवायची म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चालपणाची जसं त्यांनी सांगितलं ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ती आरएसएसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपू शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजा राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच पडतो कारण ते त्यांना घरात माणूस मानून घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असती आता मला पण माहिती तर आजूबाजूला टेप करत असते मी सांगतो मी कुणाला घाबरतो काही घेतले नाही तुम्ही केप करा कुणाला पाठवा कुणाला जे काही कुणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढं बोलणार आहे आणि बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांनी एकूणच एक मुलगी आहे आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की मंदी जी आहे ना आमची पिढी मी जरा लाभार्थी देतात कोरे जे म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं म्हणजे माझं दुर्दृती भाजी म्हणतात